नमस्कार, स्वागत तुमचं the news launcher मराठीवर. मी ashok wankhede. बारामतीमध्ये चितेची आग शांत झाली. आज सावडायला पूर्ण परिवार होता. सावडणं म्हणजे आपण अस्थि उचलून घेतो, राख साफ करून घेतो. रोहित पवारची पोस्ट डोळ्यात पाणी आणतं. मी आज रोहितच्या आईंशी बोललो, भरभरून बोलल्या. पण राजकारण हे निष्ठुर असतं. राजकारणी माणूस, माणसावर प्रेम करणारे भरपूर असतात, पण जेव्हा आपण तो राजकारणाला उतरतो, राजकारण सुरू होतं, तेव्हा त्याला हृदय नसतंच असं वाटायला लागलं. चितेची आगही शांत नव्हती आणि उपमुख्यमंत्रीपद कोणाकडे जाणार, अध्यक्षपद कोणाकडे जाणार याच्या हालचाली करायला सगळे लोक फिरत होते. देवेंद्र फडणवीसांकडे जाऊन सांगायला लागले की सुनेत्राताईंना उपमुख्यमंत्री करा आणि ती मंत्रालय टेम्पररी आमच्या कोणातरी खात्यावर द्या. राष्ट्रवादी काँग्रेसच्या खात्यात असलेली मंत्र मंत्र मंत्रालय म्हणजे अर्थ मंत्रालय वगैरे. परंतु बरेचसे सूर सगळीकडे येताना दिसत आहेत. शेवटी माझं असं जर मला स्वतःला व्यक्तिगत वाटतं की या पूर्ण प्रकरणामध्ये शरद पवार शेवटी काय डिसिजन घेतात त्याच्यावर सगळं अवलंबून आहे. तेरा दिवसानंतरच बऱ्याचशा डिसिजन्स घेतल्या जातील असं मला वाटतं. पवार परिवार बसून त्यांनी एकत्र निर्णय घ्यावे असं सगळ्यांचंच म्हणणं आहे. प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे असो, छगन भुजबळ असो, हे जे लोक आता आकाट तांडव करतायत, कधी मुख्यमंत्र्यांना भेटतात, कधी इकडे जातात, कधी तिकडे जातायत, नवीन नवीन फॉर्म्युले आणतायत की ते मंत्रालय थोडेसे आमच्या मंत्र्यांना द्यायचे आणि तिकडे अशा चर्चा आहेत. सुनेत्रा चव्हाणांना उपमुख्यमंत्री करा, प्रफुल्ल पटेल कार्याध्यक्षाचे अध्यक्ष होतील वगैरे वगैरे बऱ्याचशा चर्चा आहेत. परंतु सामान्य कार्यकर्ता, ज्या लोक, कित्येक लोक बोलतायत, फोन करून बोलतायत की भाऊ तुमच्या कार्यक्रमामध्ये तुम्ही बोला ना, हे बोललं पाहिजे. सगळ्यांची सगळ्यां काय वाटतं कार्यकर्त्यांना? सगळ्यांचं असं म्हणणं आहे की हे सगळे जितकेही लोक आहेत त्यांच्यावर किती विश्वास ठेवावा आणि किती नाही. महाराष्ट्राचं राजकारण इतकं गढूळ झालं की स्वतःशिवाय कोणावरच विश्वास ठेवताना माणसं दिसत नाहीत.
आणि अशा वेळेला पार्टीचं अध्यक्षपद परिवारामध्येच राहावं आणि ते सुनेत्राताईंच्याच हातात असावं अशी जवळजवळ सगळ्याच कार्यकर्त्यांची इच्छा आहे. बरेच लोक आपादामे अवसर म्हणतात ना, म्हणजे अशा वेळेला सुद्धा काहीतरी चान्स मिळू शकतो का ते पाहत असतात. परंतु पार्टीचं अध्यक्षपद आणि उपमुख्यमंत्रीपद हे दोघंही सुनेत्राताईंकडे असलं तर काही वावगं होणार नाही असं एक सामान्य कार्यकर्त्यांचं मत आहे. त्यांचा ना प्रफुल्ल पटेलवर विश्वास आहे, त्यांचा ना छगन भुजबळवर विश्वास आहे, ना त्यांचा सुनील तटकरेवर विश्वास आहे. एक सुनील तटकरे जर सोडले जे दादांसोबत पहिल्या दिवसांपासून दादांच्याच सावली म्हणून वावरायचे, बाकी छगन भुजबळ, प्रफुल्ल पटेल हे सगळे तर मोठ्या साहेबांच्या सोबत सावलीसारखे राहायचे. मोठ्या साहेबांनी यांना काय नाही दिलं, पण ईडी सीबीआयच्या भीतीने यांनी लगेच साहेबांना पण सोडून भाजपाची मदत घ्यायला पळाले. अशा लोकांवर विश्वास कसा ठेवायचा, अशा सामान्य कार्यकर्त्यांची मनस्थिती झालेली आहे. त्यामुळे जे मंत्रालयातनं बातम्या येत आहेत त्या अशा की यावेळचं हे बजेट, कारण फेब्रुवारीमध्ये बजेट प्रेझेंट होणार महाराष्ट्राचं आर्थिक संकल्प, आणि तो संकल्प मुख्यमंत्रीच बहुतेक यावेळेला सदनामध्ये मांडतील. आणि जोपर्यंत अध्यक्षपद आणि बाकी गोष्टी क्लिअर होत नाहीत तोपर्यंत अजितदादाच्याकडे असलेल्या सगळ्या मंत्रालयाची जबाबदारी मुख्यमंत्री स्वतः पाहतील असं कमीत कमी काही अधिकाऱ्यांशी बोलताना लक्षात आलेलं आहे. पुढे दोन गोष्टी आहेत. सुनेत्राताईंची राज्यसभा ती खाली झाल्यावर मग काय, कारण एप्रिलमध्ये शरद पवारांची राज्यसभा संपणार आहे. बराच सुनेत्राताईंनी आता जरी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, सगळे तेरवी वगैरे संपल्यावर, तरी त्यांना सहा महिन्याचा वाव आहे की ते बाय इलेक्शनमध्ये दादांच्या जागी निवडून येतात आणि त्यांनी जो राजीनामा दिलेला राज्यसभेची सीट खाली होईल, कारण एप्रिलमध्ये शरद पवारांची सीट खाली होत आहे.
तिथनं शरद पवारही जाऊ शकतील. दादांच्या सीटवर मला नाही वाटत की कोणीतरी विरोध आणि विरोध तिथे निवडणूक व्हायला हवी. दादांचा सगळीकडे संबंध पाहता अजितदादांचे कुठलाही राजकीय दल दादांच्या विरुद्ध म्हणजे त्या पोटनिवडणुकीत सुनेत्रा ताई लढो या कोई भी कोई जरी परिवाराचा कोणी जरी सदस्य लढला त्याच्याबद्दल कोणीही विरोध करणार नाही एवढं नक्की. पार्थ काय करेल, कारण त्यांच्या दोन मुलांपैकी पार्थ पहिले एक वेळा लोकसभा जिंक आला होता. काय पार्थ राज्यसभेमध्ये जाईल, काय पार्थला राज्यसभेमध्ये पाठवलं जाईल? आणि या सगळ्यामध्ये रा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काय व्हावं हे फक्त राष्ट्रवादीचे आमदार आणि मंत्रीच ठरवणार नाही, तर एकनाथ शिंदे किंवा देवेंद्र फडणवीस महायुतीचे जे दुसरे घटक दल आहेत त्यांचे असंच म्हणणं आहे की सुनेत्रा ताईकडेच अध्यक्षपद आणि उपमुख्यमंत्रीपद दोन्ही असायला हवे. त्यामुळे याच्या पुढे काय सध्या तरी हे मला थंड बस्त्यात दिसतं आलेलं दिसतंय. तेरवीपर्यंत कुठल्याही गोष्टी होणार नाही आणि तेरवी नंतरच, कारण कार्यकारी अध्यक्ष आहेतच सध्या प्रफुल्ल पटेल, त्यामुळे अध्यक्ष नसले तर कार्यकारी अध्यक्ष ते पाहू शकतात. बाकी दोन राष्ट्रवादी एक होणार, कुठल्या टर्म्सवर एक होणार, कशा एक होणार, या सगळ्या गोष्टी आता थोडं हे घोंगडं भिजत पडलेलं आहे असं वाटतं. आणि हे जरी झालं तरी राष्ट्रवादीमध्ये जे सध्या सत्तेत आहेत, मंत्रिपदावर बसलेले आहेत, त्यातल्या बऱ्याचशा लोकांना आता दोन्ही राष्ट्रवादी एक झालेल्या नसाव्या. कारण जर दोन्ही राष्ट्रवादी एक होऊन ते इंडिया गठबंधनसोबत गेले तर मग या सगळ्यांना मंत्रिपद सोडावे लागतील, आणि ते जर मग महायुतीसोबत आले, महागठबंधनच्या ऐवजी महायुतीकडे आले, तरी त्यातल्या बऱ्याचशा लोकांना मंत्रिमंडळातून बाहेर जावं लागेल. कारण शरद पवारांसोबत जी लोक येतील, मग ते जयंत पाटील असो या रोहित असो, जितेंद्र आव्हाड असो, अशा लोकांना कुठे ना कुठे अकोमोडेट करावं लागेल. पण या पूर्ण याच्यामध्ये उपमुख्यमंत्रीपद आणि अर्थमंत्री मंत्रालय हे महायुतीचे लोकच ठरवतील, कारण महायुतीमध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी सीटपैकी एकशे पंचेचाळीस सीटवर आपल्याकडे सरकार बनवू शकतं. भाजपाकडे एकशे एकतीस सीट्स आहेत, सत्तावन्न शिवसेनेच्या झाल्या की ते एकशे सत्याऐंशीवर पोहोचतात, म्हणजे एकशे पंचेचाळीसपेक्षा चाळीस सीट जास्त आहेत त्यांच्याकडे. त्यामुळे त्यांना राष्ट्रवादीची जरूरतच आहे असं नव्हे, पण तो अजित पवारचा दरारा होता. अजित पवार विरोधकांसोबत असले तर जास्त भारी पडतील, ते आपल्यासोबतच असावे, म्हणून अजित पवारांच्या वलयाखाली चाळीस आमदारांसोबत अजित पवार तिथे उपमुख्यमंत्रीपद घेऊन गेले. आता ते वलय संपलेलं आहे. त्यामुळे मंत्रिमंडळात कसा काय हे महायुतीवाले जास्त ठरवतील आणि राष्ट्रवादीकडे आता तो बार्गेनिंग पॉवर जास्त नाही आहे असं मला वाटतं. कारण शोक संदेश, वाईट वाटणं, श्रद्धांजली देणं हे एक परंपरा आहे, तो एक माणसाचा गुण आहे. वैयक्तिकरित्या सगळ्यांनाच वाईट वाटलं असेल, दादांबद्दल सगळ्यांकडे आदर असेल, पण जेव्हा राजकारण येतं समोर मग ते फार निष्ठुर असतं. म्हणूनच मी सुरुवात केली होती की दादांची चिता शांत नीट झाली नसेल तर पळापळी सुरू झाली, याच्या भेटी घे त्याच्या भेटी घे, कारण राजकारण फार निष्ठुर असतं. पाहू काय होतंय ते. परंतु पूर्ण कार्यकर्ता, पूर्ण महाराष्ट्रातल्या अजित दादांच्या वर प्रेम करणारे लाखो कार्यकर्ता, त्यांना असंच वाटतं की अध्यक्षपद आणि उपमुख्यमंत्रीपद हे दोन्हीही पवार परिवाराकडेच असलं पाहिजे. पाहूया काय होतं ते. आज the news launcher मराठीमध्ये एवढंच. पुन्हा येतो काही विषयासोबत. तो म्हणतो नमस्कार. पाहत रहा the news launcher Marathi.